दीक्षाभूमी येथे मोठ्या संख्येत बौद्ध अनुयायी जमलेले आहेत, तर त्यांचं म्हणणं काय आहे आणि मागण्या काय आहे जाणून घेऊ.
आज या ठिकाणी दीक्षाभूमी परिसरामध्ये पार्किंगचा गड्डा फार मोठ्या परिसरामध्ये खोदल्यामुळे या ठिकाणी तमाम जनता या खड्ड्याचं उत्तर नेमकं काय, हे कशासाठी केलं आहे हे विचारत आहेत. तर स्मारक समितीने इथे पार्किंग असा शब्द दिला आहे आणि सौंदर्यकरणाच्या नावाखाली हे सर्व या ठिकाणी बंद, कुणाला न दिसणारं मेन रोडच्या काठाने बंद करून मध्ये काम चालू केलं आहे आणि बऱ्याच दिवस हे काम रात्रीला चाललेलं आहे. या ठिकाणी सौंदर्यकरणाच्या नावाखाली जवळजवळ 5 एकर जमीन खोदण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी जे पाहिजे ते केलेलं नाही आहे.
इथे maharashtra शासनाच्या वतीने 200 करोड रुपयांचा प्रोजेक्ट काम चालू होता आणि इथे त्याच प्रोजेक्ट अंतर्गत अंडरग्राऊंड पार्किंग जे इथे बनणार होती आणि त्याला घेऊन आमच्या आंबेडकरी समाजाचा खूप मोठा विरोध होता. आम्ही गेल्या 15 ते 20 दिवस स्मारक समितीसोबत मीटिंग केली. आम्ही त्यांना विरोध केला या पार्किंगचा, पण त्यांनी आम्हाला हवा तसा प्रतिसाद दिला नाही आणि त्यामुळे आम्हाला एक निर्णय घ्यावा लागला की 1 जुलैला आम्ही आंबेडकरी समाजाला फक्त nagpurच्याच नाही तर संपूर्ण maharashtraचा जो आंबेडकरी समुदाय तो इथे जमेल मोठ्या प्रमाणात आणि तो इथे धरणे आंदोलन देईल.
जो अंडरग्राऊंड पार्किंग आहे हे आम्हाला नको आहे. यांचं कारण नको कशामुळे? कारण की आमच्या स्तूपाला आणि आमच्या बोधी वृक्षाला याला धोका आहे. यामुळे अंडरग्राऊंड पार्किंग झाली आणि आतमध्ये गाड्या कोणाच्या आल्या काही झाल्या तर कोण याचे जिम्मेदार? कमी जास्त झालं.
कुठल्याच मंदिरात, कुठल्याच तीर्थस्थलात तिथे पार्किंग राहत
कोणत्याच मस्जिदमध्ये, कोणत्या याच्यामध्ये?
जो पूर्ण प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला माहिती आहे का?
नाही. नाही नाही, प्रोजेक्ट जरी असला, प्रोजेक्ट आम्हाला माहिती आहे, प्रोजेक्टमध्ये पार्किंग आम्हाला नको. आणि इथे जेवढे बी अनुयायी आले सर्वांचं म्हणणं हेच आहे की आम्हाला इथे पार्किंग नको.
ये जो स्मारक समिति है, जो यहाँ कमेटी बैठी है, सबसे पहले तो मैं उसका विरोध करता हूँ, क्योंकि यहाँ पे जो भी आर्किटेक्ट होगा, जो भी चीज़ होंगी, तो वो पहले maharashtra गवर्नमेंट को इन्होंने वो प्लान सबमिट किए होंगे, जो भी दीक्षाभूमि को मंजूर करना होगा, जो भी पैसे वो हिसाब से यहाँ पे कार्य हुआ है. तो इसकी जिम्मेदार सिर्फ स्मारक जो यहाँ पे समिति बैठी है वही है. अभी आज के तारीख में जो भी यहाँ पे लोग आए हैं, इन्होंने शांति से जो कमेटी है इनके खिलाफ में गुन्हे दाखिल करना चाहिए. maharashtra गवर्नमेंट को बोल के कोई फ़ायदा नहीं है. उनके पास तो आपने वो डीपी प्लान दिए ना, तभी उन्होंने मंजूर किए ना. उनको दिए ही नहीं रहते, उनको क्या सपना थोड़ी गिरा था कि उन्होंने मंजूर कर दिए करके. यहाँ की जो कमेटी है उसको स्थगित किया जाए और यहाँ पे लोगों के हिसाब से या एक इंडिविजुअल बौद्ध समाज का चुनाव लेके यहाँ पे एक कमेटी बैठाया जाए, बस इसके ऊपर हमारा कोई और हम ये तोड़ फोड़ के ये जो भी हो रहा है इसके यानी खिलाफ में ये होना नहीं चाहिए यहाँ पे.
पर इसके सिवा उपाय भी नहीं है.